गीतरामायण.
सूड घे त्याचा लंकापती. कोण तू कुठला राजकुमार असे लाडीगोडीने पुन्हा पुन्हा विचारित श्रीरामांशी लगट करणाऱ्या शूर्पणखेला श्रीराम विनोदानं म्हणाले, मी विवाहित आहे, एकपत्नी व्रतधारी आहे. मला काही तुझ्या प्रेमाचा स्वीकार करता येणार नाही. मात्र माझा हा धाकटा भाऊ लक्ष्मण जो अद्यापि अविवाहित आहे तो तुला वळतो का पहा. शूर्पणखेनं आपला मोहरा लक्ष्मणाकडे वळविला. लक्ष्मण हसत हसत म्हणाला, माझी भार्या होणं म्हणजे दासाची दासी होणं. मी माझ्या वडील बंधूंच्या चरणांचा दास आहे. तू असं कर, श्रीरामांचीच कनिष्ठ भार्या हो. कदाचित तुझ्यासाठी ते आपल्या प्रथम पत्नीचा त्यागसुद्धा करतील. लक्ष्मणाच्या भाषणातील विनोद न समजल्यामुळे ही मूर्ख राक्षसी खरोखरीच परत श्रीरामांकडे परत गेली आणि त्यांना म्हणाली, तू सर्वस्वी माझाच राहावास म्हणून तुझ्या समक्ष तुझ्या या स्त्रीला मी खाऊन टाकते. शूर्पणखा जानकीच्या अंगावर जेव्हा धावली तेव्हा मात्र महाबलाढ्य श्रीरामांनी लक्ष्मणाला आज्ञा केली की या राक्षसीला विरूप करून टाक. वडील बंधूंच्या आज्ञेसरशी लक्ष्मणानं खड्ग उपसलं आणि त्या शूर्पणखेचे नाक आणि कान छेदून टाकले. भयंकर आक्रोश करीत ती राक्षसी साऱ्या वनातून किंकाळ्या फोडत पळू लागली. आपले बंधू खरदूषण यांच्यापाशी जाऊन तिनं गाऱ्हाणं घातलं. ते ऐकून ते राक्षस रामांशी संग्राम करण्यासाठी धावून आले, पण महाधनुर्धर श्रीरामांनी 1.5 मुहूर्तात सैन्यासह त्या सर्वांचा संहार करून टाकला. एकट्या रामाने खरदूषण, त्रिशूल आणि 14 सहस्त्र राक्षस वधिल्याचं पाहून ती विरूप राक्षसी लंकेला पळाली. आपला बंधू लंकाधिपती रावण याच्या समोर ती उभी राहिली. सर्व अमात्यांसमक्ष ती रावणाला म्हणू लागली, विरूप झाली शूर्पणखा ही दाशरथीची कृती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. कसले करिसी राज्य रावणा, कसले जनपालन, श्रीरामाने पूर्ण जिंकिले तुझे दंडकावन. सत्तांधा तुझ नाही तरीही कर्तव्याची स्मृती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. जनस्थानी त्या कहर उडाला मेले खरदूषण, सहस्त्र 14 राक्षस मेले हे का तुझ भूषण. देवा समतो सुपूज्य ठरला जनस्थानीचा यती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती.
ऐक सांगते पुन्हा तुला त्या श्रीरामाची कथा. बाण मारता करात त्याच्या चमके विद्युल्लता. शस्त्र निपुणता बघून त्याची गुंग होतसे मती. सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. तो रूपाने रेखीव श्यामल भूमीवरती स्मर. त्याच्या संगे जनक कन्यका रती हुनी सुंदर. तुलाच साजून दिसेल ऐसी मोहक ती युवती. सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. तिला पळवून घेऊन यावे तुझसाठी सत्वर. याचसाठी मी गेले होते त्यांच्या कुटीरावर. श्रवण नासिका तोडून त्यांनी विटंबिले मज किती. सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. जा सत्वर जा ठार मारते बंधू दोघे जण. हसली मजती जनक कन्यका येई तिज घेऊन. माझ्या समते तव सत्तेची विटंबिती आकृती. सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती.